amravati मध्ये राणा दाम्पत्याच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. लोकसभा पराभवानंतर नवनीत राणा यांची प्रथमच सार्वजनिक कार्यक्रमामध्ये उपस्थिती बघायला मिळते. मी माझ्या परीक्षेत फेल झाले असं नवनीत राणा म्हणतायत, तर मेरिट विद्यार्थी नापास झाला तर त्याचं दुःख काय असतं हे मला माहिती आहे. मी कमी पडले असेल कुठे तर परत मी त्याची तयारी करेन आणि परत मैदानामध्ये नक्की येणार. लोकसभा पराभवानंतर नवनीत राणांनी हे विधान केलेलं आहे. नवनीत राणा यांना थांबवून राजकीय नेत्यांचं जरी भलं झालं असलं तरी amravati जिल्ह्याचं विकासाचं व्हिजन त्यांनी थांबवलं असं म्हणत आमदार ravi rana यांचा विरोधकांवरती हल्लाबोल बघायला मिळतोय.
मी माझ्या एक्झाममध्ये फेल झाली. एक असते की ज्यांनी प्रिपरेशन केली नव्हती तो हारलं, जर तो पडलं, जर तो फेलियर झालं तर ते लाईफमध्ये झोन वेगळं असते. एक मेरिट स्टुडंट जेव्हा काही मार्क्समुळे फेल होतो तर त्याचा दुःख तो मेरिट स्टुडंटच विचार करू शकते. आणि मला असं वाटते की मी कमी पडली असेल कुठे ना कुठे, मी परत त्याची तयारी करेन आणि परत या मैदानामध्ये नक्की येईन.
नवनीत राणाला थांबून राजकीय नेत्यांचं जरी भलं झालं पण amravati जिल्ह्याचं विकासाचं विजन त्यांनी थांबवलेलं आहे. येणाऱ्या काळामधलं amravati जिल्ह्याचं विजन थांबवलेलं आहे. amravati जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम ज्या ताकदीनं पार्लमेंटमध्ये, देशाच्या पार्लमेंटमध्ये नवनीत राणा करत होत्या ते आपलं थांबलेलं आहे. ते आपण कधी वापस मिळू शकणार नाही. त्याच्यासाठी पुन्हा आपल्याला अशा नेत्याला पुढे आणावं लागेल जो खऱ्या अर्थानं या ठिकाणी amravati जिल्ह्याला पुढे नेण्याचं काम करेल.